आणि आज आहे गणपती विसर्जनाचा दिवस. आमच्याकडे दीड दिवसाचे गणपती आहेत. ऑलमोस्ट सगळं जेवण बनवून झालेलं आहे. चलो
पाच मिनिटं थांबायचं झालं
हे सलाड बनवायचं होतं आणि इकडे चालू आहे.
चला ठीक आहे.
काकी आले आहेत आमच्याकडे मदतीला.
अरे वा हो.
काकीने बनवले आहेत पुरी आणि काय बनवत आहे, करंजे आणि अनारसे बनवलेले आहेत बाप्पाला नैवेद्याला.
अनासे करंजी.
आणि आज आहे जेवणासाठी गवार बटाट्याची भाजी, मटकीची भाजी अँड डाळ आणि पापड, लोणचं अँड सलाड. चालू आहे चिल्लर पार्टीचं.
हे.
हे दादा जरा ठेवू, फोटो काढल्यावर लगेच देते
चला इकडे बघा.
बिग दीदी,
तुला. आणि
हम्म.
हां इथे ठेवूया. ओके
फोटो झाला की लगेच. हा?
चला चीज.
ए हा ना
थोडा असा हो इथे.
असं ये हा.
हा.
मी ना मी व्हिडिओ
ए,
आणि सरळ बघा,
काढते.
इकडे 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 बघा इकडे.
सरळ बघा, सरळ बघा.
<laughs> मेकअप मॅन आलेले आहेत आमच्याकडे.
अ, इकडे बघा रोहित.
ओके ओके, इकडे बघा.
हे
बघ, स्माईल स्माईल
स्माईल स्माईल,
तुमचे पण केस तसे असे किती असे
स्माईल स्माईल. हा
मस्त मस्त स्माईल.
काका काय बघा सगळं.
मग
अरे दात दाखवा जरा दादाला.
बघ.
अरे कुठे लागला ते आणखी बारीक करते.
मिशमिश करतो, मिशमिश.
तुम्ही तिकडे नका, थांबा.
ए तसे तुम्ही राहा. हा
सरळ बघा, सरळ.
स्माईल.
गणपती बाप्पा
मोरया
जोरात बोला,
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया जय.
अजून जोरात.
आता हात असं वरती करा, जय असं करा.
हम्म, आता इकडे बघा, इकडे बघा पुन्हा.
गणपती बाप्पा.
जेवले ना तुम्ही? वडापाव खाल्लेत ना?
अ, इकडे बघा, इकडे इकडे बघा. आता आता मोठी माणसं म्हणता पटापट. थांबा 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 पटापट जा.
हां चला ॲड व्हा ॲड व्हा ॲड व्हा.
ए, लवकर, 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 द्या वहिनी.
चला चला उभे राहा चला.
ए, या, या, लवकर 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 या.
तुम्ही तिथे थांबा थांबा.
हा मी पण येते. इथे चालू आहे.
ए, इकडे इकडे इकडे.
ते गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चलो आता फोटो निकालते.
हे चल,
आता आता तिथं दंदीप बोलत होता.
सव्वा पाच आणि गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे आणि इथे प्रसादाची तयारी चालू आहे.
इथे काय खायचं आहे का? हा घे ना, काय काय पाहिजे?
प्रसाद बनवायला घेतलाय.
खाऊन घे मोठे
ते ते पण आहे, पण आहे. तीन आयटम आहे. ही करंजी आणि अनासा बोलतात त्याला, अनासा.
अनारसे.
अनारसे करंजी याचा प्रसाद.
त्याच्यात कापून खाल्लं.
आणि हे बघा इथे मच्छी कंपनीची पण तयारी चालू आहे.
होय, थोडीशी रांगोळी पण घे गं.
हाय करा. हा
हे सा- हा, सारखे बसा.
हाय.
ए वर बस, वर बस,
सगळे रेडी झाले गणपती विसर्जनासाठी?
वर बस.
आणि ही आमची चिल्लर पार्टी.
तयार.
मामीकडे बघा.
I am ready.
okay.
या आलंच का नंतर मिक्स करू
हम्म.
पाहिजे.
गणपती बाप्पा निघाले.
तू पण घे ना हातात बांध ना.
जरा खाली बसा ना बाबू, म्हणजे
हळद बघ पटकन. खाली सरकली का ही पट्टी पण.
आता भारी झाला बघ.
वाजलेत साडेपाच आणि गणपती बाप्पा निघालेत.
ए, हे खिशात ठेवा.
खाली खाली बस.
कळस त्याला गेलं का कळस आरती
पाणी घालून घेतली घेतली आहे आहे आहे.
हा
छत्री घेता.
हा तुम बस. हा चला घ्या.
छत्री घ्यायची एक.
तुका करता
आता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण वियानला पण बसवा. मूर्ती जय देव जय चितरा तुझ गौरी कुमरान चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडीत मुकुट शोभतो बरा रुंझुन तीनु पुरे चरणी घागरी. जय देव जय देव मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन. दर्पण तू पण हात लाव, तीन नाही हात लावत.
माझे लावलेले आधीच. माझे लाव. हा, आता आम्ही तुझे लावले.
उभे राहा. जाय दीदी हा उभे ना दीदी.
ए ऋषी चल. ए ऋषी, तू उभा राहा. ए विहान, ये रे, उभा राहिला फोटो काढायचा. इथे फोटो काढ.
आणि आता सगळे गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे बरोबर का आमची.
त्या माणसाचे करायचं नाही का आवाज सगळ्यांना
नीट लाव.
उलटे उलटे.
अरे हा
की नाही रे घट्ट माणूस काय नाही होत.
आणि सगळ्यांनी डान्स करायचा थोडा थोडा.
आम्ही गुलाल.
रुईश कसं करणार? हा बघ सासवडचा डान्स.
हाताला पण बांधतात.
रुईश तू दाखव तुझा डान्स.
थांब ना, थांब थांब जरा बाबू.
व्हाईट ड्रेस आहे निघणार नाही बरं.
त्याचा हे बदलायला हवा होता.
काय काय चालतात.
जाऊ दे. ते नवीन कपडे कधी घालायचं मग?
मावशी, त्याच्यावर मला लोड करतात.
थांबणार रोज जरा.
मावशी, व्हाईट ड्रेस बदलला ते उडणार आहे आता.
निधी इकडे ना, इथे बोट ठेव.
आमचा काय नाही, आमचा व्हाईटच नाही.
बघू दे जरा गुलाल आणि नाचा करा जरा असं नाचा बरं.
हा नाचा बरं सगळ्यांनी.
नाचूया ना.
चला
नाच सगळे नाचा.
थांब जरा, आम्ही नाचते त्याच्यासोबतच.
दर्पण दादा स्टार्ट कर.
चला हा चला.
तुझ्या हा चला नाचा.
नाचा. ए ये रेडी स्टेट नाच. ते गाडी वाजते नाचा ना तुला हात वर करा. हा ये ये.
हम्म ये नाचो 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 असं.
नाचा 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 असं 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 ए असं असं असं.
हा तिकडं.
गणपती बाप्पा
हम्म मोरया.
निधी निधी निधी.
नुसतं कर ना, हात ना.
हम्म
अरे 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 टक्कर
बघ आता बघ डान्स.
हा हा या.
मस्त.
सो
नाचायला नाही
हात लावू दे एकमेकाला.
ए ए तुमच्या गॉच ना काढून ठेव.
ए हात वरती करायचे नाचताना, हात आपला असं असं जातात.
याला याला टच त्याला टच.
हा याला याला धक्का मारू त्याला धक्का मारू डायचं.
तुला पण देतो.
तुला पण तुला पण
दोन द्या.
ला बाबू
ये आ
त्याच्या जवळ नका जाऊ ना तुम्ही तुम्ही साईडला इकडे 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 पुढे चला.
हम्म हा हात वर करायचे असतं नाचताना.
पाय पाय पाया पडू नका, पाय लागत.
हात हा हात वर करा, हात वर करा. हा
हा, दोन.
दोन नाही, एकच एकच इथे एक नाही, दोन पटकन दोन.
हो दोन दोन बांध.
अरे
रुईश तू पण कर ना, रुईश तू पण कर ना.
किती मोठं काढायचं ते?
हा, आता विहानला पण घ्या, विहानला पण घ्या.
ओके, या सगळे या.
बस, दाबू नको दिसते. बस
बस बस.
ए, बस रे.
अरे असं करायचं, करून घ्या असं.
रात्री नाही अजून ठेवलेला, दिवसभर राहतात.
या चेहऱ्यावर नको ना ठेवू, तुझा चेहरा नाही दिसत आहे.
असे समोर ठेवायचे खाली. गणपती निघालेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की गावाला आम्हाला. अरे बाप. मोरया मोरया, लवकर या.